तर आपण आहे ना बाळा आज गवारीची भाजी करूया. त्यासाठी आहे ना ह्याचे आहे ना मागचे पुढचे असे शेंडे कापून घ्यायचे आणि अशीच मोठी मोठी ठेवायची गवार. फक्त हे खराब शेंडे फक्त काढून घ्यायचे आणि अशीच ठेवायची मोठीच. गवार एकदम पाण्याने धुवून घ्यायची मस्त. आपण जे काम करतो ना ते सावकाश करायचं आणि नीट करायचं. घाई करून आपण कुठं चुकल किंवा आपण काय दाखवतोय हे व्यवस्थित दाखवायचं. त्यासाठी की आणि मेन मुद्दा हा आहे की आपल्याला स्पीड लावून पण व्हिडिओ बनवता येते, पण लोकांच्या लक्षात येतं का स्पीड लावल्यावर की नाही का, की स्पीड लावल्यावर की कुठलं मी काय सांगते तुम्हाला किंवा तुम्ही काय बघताय हे लक्षातच येत नाही ना. असं आता आहे ना ही गवार आपण आहे ना शिजत ठेवूया. थोडंसं मीठ टाकू त्याच्यात, असं थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून शिजवून घेऊया. गवार शिजते बाळा इकडं, तोपर्यंत आपण आहे ना लसूण सोलून घेऊया. का अर्धा पा पाकळ्या लसणाच्या घेऊयात आपण आणि बारीक करूया त्याच्यात. मसाल्यातली नाही गवार करत आपण, लाल मिरची पावडर थोडीशीच घेते मी, जास्त नाही घेते कारण खूप तिखट आहे ना. थोडंसं मीठ टाकूयात चवीपुरतं. ह्याच्यातच आहे ना ही दांड्याची बाजू आहे ना, हे कुटून घेऊयात मस्त याच्यात अशी बारीक. हे ना असं अर्ध काचं बारीक करून घ्यायचं, पूर्ण बारीक नाही करायचं ह्याला, एवढंच बारीक करायचं. आहे ना गवार शिजली का बघूया. हां शिजली बाळा मस्त गवार. आपण आहे ना काढून घेऊया तिला एका ताटात. लाल मिरची पावडर नाही का, कोथिंबीर आणि लसूण कुटल्याला ह्याच्यात मिसळून घेऊयात असं. सगळी असंच मिक्स करून घ्यायची मस्त. असं ठेवून देऊ पाच मिनिटं.
पाणी होतं थोडंसं त्याच्यात. थोडीशी मोहरी टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. थोडंसं जिरं टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. आणि हा बारीक करून घेतलेला लसूण टाकूयात. आणि थोडीशी हळद टाकून घेऊयात आपण. ही गवार टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. त्यात आपण मीठ टाकलेलं आहे पहिले. थोडे ना पाच मिनिटं आपण झाकून ठेवूयात आता ह्याला असंच. गॅस बंद करूयात आपण. ही आपली गवार तयार आहे. थोडंसं आहे ना चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात आपण ह्याच्या पिठात. असं थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं, एकदम पाणी नाही कधी टाकायचं पीठ मळताना. हे पाणी लावून मळून मळून घेतलं ना पीठ, परत एकदा ह्याला पीठ लावून मस्त मऊ करून घ्यायचं. पीठ लावून मळून घेतलं ना, नंतर थोडंसं तेल टाकून मळायचं, म्हणजे अजूनच पीठ मऊ होतं, मस्त होतं मग, कारण चपाती पण मऊ लुसलुशीत होती त्याने, त्याच्यामुळं.
आपल्या फुलक्या आहे ना झाल्यात करून. आता आता वरण कोणी टाकून घेऊयात आपण. स्वयंपाक आपला तयार. वरण करून घेऊयात आता. इतकं वरण करतोय आपण ह्याला. कधी पण वरण म्हणजे असं वरण करायच्या टायमिंगला डाळ शिजवून घेतली की गरम पाणी करूनच आपल्याला जर समजा वरण वाढवायचं असेल ना तर गरम पाणी करून टाकायचं त्याच्यात, म्हणजे डाळ डाळ बारीक राहते तशीच नाही का. जर समजा आपण कुकर म्हणजे नाही का कुकर लावला आणि वरण टाकायला लागलो, गार पाणी टाकलं ना त्याच्यात तर ते डाळ बारीकच होत नाही. मग नंतर गरम पाणी करून टाकलं का डाळ पण बारीक होती आणि वरण पण चव लागते वरणाला पण मस्त. पाणी गरम करून घेतलेलं आहे, इथलं थोडंसं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं टाकूयात आणि थोडंसं आता आपण मोहरी टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. मोहरी चांगली तडतडली ना की थोडंसं जिरं टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. दोन्ही चांगलं तडतडू द्यायचं नाही का, म्हणजे कडवाट लागत नाही नंतर. नंतर लसूण टाकून घ्या, थोडीशी हळद टाकून घेऊयात आपण. डाळीत पण हळद टाकली होती ना, आणि हिंग टाकून घेऊयात आपण चिमटभर त्याच्यात. आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आपण, म्हणजे पातळ घट्ट कसं जसं पाहिजे वरण आपल्याला तसं. असं केलं नाही का, जरा थोडंसं पातळ चांगलं लागतं वरण, घट्ट पण नाही जास्त. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात. बंद केलं. हे आपलं आहे ना संध्याकाळचं जेवण तयार आहे.